सांगली जिल्हाधिकारी कार्यालयात कंत्राटी बाग कामगारांच्या न्याय हक्कांसाठी आज जोरदार आवाज उठवण्यात आला सामाजिक कार्यकर्ते कैलास पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी असंघटित कामगार सेलतर्फे निवासी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं या निवेदनात मागणी करण्यात आली की गेल्या आठ महिन्यांपासून थकीत असलेले वेतन व्याजासह बाग कामगारांना द्यावे त्याचप्रमाणे या कालावधीत कामगारांना सहन करावा लागलेला मानसिक व शारीरिक त्रास लक्षात घेता त्यांना योग्य मोबदला द्यावा तसेच संबंधित ठेकेदाराने कामगारांशी अन्याय केल्याने त्याला काळ्या यादीत टाकून कठोर कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली यावेळी विभागीय कामगार सेलचे कार्याध्यक्ष मनोहर माळी सांगली जिल्हा सचिव नितीन माळी मक्सूद कुलकर्णी तसेच बाग कामगार महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या सर्वांनी एकमुखाने आपल्या मागण्यांचा आवाज बुलंद केला मुझफ्फर सणदी सांगली शहर जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी असंघटित कामगार सेल यांनी सांगितलं की कामगारांचं शोषण सहन केलं जाणार नाही योग्य न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच राहील दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत राहा ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल